तीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्रातील सकळ नाभिक समाजाच्या वतीने संत सेना महाराज महामंडळ तात्काळ कार्यान्वित व्हावे या मागणीसाठी युवा नेते किरण भांगे यांच्या नेतृत्वाखाली सकळ नाभिक समाजाने एक दिवसाचे धरणे आंदोलन केले होते. या आंदोलनास महाराष्ट्रातील तमाम नाभिक समाजातील युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन महाराष्ट्रातील सर्व संघटनेच्या वतीने करण्यात आले होते. या आंदोलनाला संघटनेचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, अध्यक्ष मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे आंदोलन महाराष्ट्रातील एक मोठे आंदोलन उभा ठाकले आहेत असे वाटते.
नागपूरला गेलेले आहेत. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही उपोषण सोडा. तुम्ही इतके लांबून कार्यकर्ते आलेले आहात, कष्ट करणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही तुमच्यासोबत आदरणीय देवेंद्रजी जवळ जाऊया. आदरणीय गिरीश भाऊ सुद्धा अतिशय व्यस्त आहेत. आज तुम्हाला माहिती शेवटचे चार पाच दिवसच राहिले, त्यामुळे खूप कार्यकर्ते महाराष्ट्रातून आलेले आहेत, त्यांना घेरून ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांची इच्छा असून सुद्धा ते तुमच्यापर्यंत येऊ शकले नाहीत. परंतु आपण एक शिष्टमंडळ त्यांना भेटूया आणि त्यांच्या माध्यमातून आपण आदरणीय देवेंद्रजींना आजच या संदर्भातली काहीतरी चर्चा करून एक सकारात्मक मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. मी तुम्हाला खऱ्या अर्थानं सांगतो, माझी देखील इच्छा आहे की सगळे तुम्ही मागे मा-, या ठिकाणी उपस्थित केलेले प्रश्न हे सुटले पाहिजे. तो तुमचा संविधानिक अधिकार आहे, तुमचा हक्क आहे आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढं या ठिकाणी सांगतो.
सरकारकडून नव्या महामंडळांची निर्मिती, नाभिक सोनारांसह तत्सम जातींसाठी महामंडळाची स्थापना. सरकारकडून बड्या नेत्यांच्या पुनर्वसनाचा प्रयत्न.